तयार आहे इथे आपली घट्टसर दाटसर अशी दह्याची कढी. चवीला एक नंबर लागते. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता मी साधारण दोन ते तीन माणसांना लागेल एवढी कढी करते, त्यामुळे मी इथे एक वाटीला थोडंसं कमी आंबट दही घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर साधारण बघा दोन चमचे मी इथे आपला जो पोह्यांचा चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे मी बेसन घालून घेतलेलं आहे. आता हे छान आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसनच्या पिठाच्या गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर गरजेपुरतं तुम्ही याच्यामध्ये पाणी कमी जास्त प्रमाणात घालू शकता. तुमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने पातळ घट्टसर आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. आता त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून केलेला ठेचा तो घालून घेते. त्यामध्ये अगदी अर्धा चमचा जिरं घालून मिक्सरला मी याचं जाडसर असं वाटण करून घेतलंय. त्यानंतर अर्धा चमचा याच्यामध्ये हळद घालून द्यायची आहे आणि हे सगळे जिन्नस आता आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी पाव चमचा तुम्ही याच्यामध्ये साखर घालू शकता. मी इथे जे दही वापरलं ते आंबट होतं, त्यासाठी मी अगदी पाव चमचा साखर घातली आहे. तुम्हाला नसेल आवडत, नाही घातली तरी काही हरकत नाही, पण खूप छान लागते आंबट गोड अशी तिखट चवीची ही कढी. तुम्ही नक्की या पद्धतीने ही कढी करून बघा. त्यानंतर बघा छान ढवळून झाल्यानंतर, मिक्स झाल्यानंतर आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करू द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला या कढीला फोडणी द्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी आज इथे ही कढी तुम्हाला दाखवलेली आहे आणि कढी फुटू नये यासाठी तुम्हाला या रेसिपीमध्ये टिप्सही सांगितलेले आहेत. आता बघा तेल आपलं छान कडकडीत गरम झालंय. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला
काय?
त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी घालताना खूप जास्त घालायची नाही, अगदी पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरंही छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. अशा पद्धतीने बघा मी इथे पाव चमचा पाव चमच्याला थोडंसं जास्त जिरं घालून घेतलेलं आहे. मी हातानेच घातलेलं आहे, तुम्ही चमच्याचा वापर करून घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर इथे सात ते आठ कढीपत्त्याची फ्रेश पानं घालून घ्यायची आणि सात ते आठ लसूण पाकळ्या छान ठेच ठेचून हा लसूण याच्यामध्ये घालायचा आहे. आता ही फोडणी साधारण एक ते दोन मिनिट आपल्याला छान परतून घ्यायची आहे. लसणाचा कच्चा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची आणि त्यानंतर जे आपण दही आणि बेसनचं जे मिक्स मिक्सचर करून ठेवलं आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. घालत असताना अशा पद्धतीने ढवळून घालायचं, जेणेकरून खाली जर पीठ राहिलं असेल तर तेही आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित घालता येईल. आणि तुम्हाला जेवढ्या अंदाजाने जशा पद्धतीने हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त प्रमाणात पाणी घालू शकता. मला कढी खूप जास्त पातळ आवडत नाही, मी थोडीशी घट्टसर करते, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी कमी ठेवून दाटसर अशी ही कढी करून घेतलेली आहे. आता त्यानंतर बघा या पद्धतीने आपल्याला छान ढवळत राहायचं आहे जोपर्यंत या कढीला उकळ येत नाही. जर तुम्ही ही कढी फोडणी दिल्यानंतर तशीच ठेवली तर कढी फुटू शकते आणि त्यातलं पाणी वेगळं आणि ती कढी पूर्णपणे चवीलाही चांगली लागत नाही. त्यासाठी कढीला छान उकळ येईपर्यंत आपल्याला या पद्धतीने कढी ढवळत राहायची आहे, अशा पद्धतीने हलवत राहायची आहे. तुम्ही बघू शकता इथे कढीला छान उकळी आलेली आहे. आता गॅस मंद आचेवर करायचा आणि पाच ते सात मिनिटं कढी मंद गॅसवर छान उकळू द्यायची. मी इथे बघा कोथिंबीर घातली आहे. पाच ते सात मिनिटं कढी छान उकळून घेतली, त्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घातली आहे आणि तुम्ही बघू शकता किती अप्रतिम आणि एकदम छान दाटसर अशी आपली आंबट गोड तिखट चवीची कढी तयार आहे. आता सध्या बाहेर ढगाळ वातावरण आहे, त्या अशा ढगाळ वातावरणात कढी पकोडे, कढी भात गरमागरम वाफाळता खायला मजा येते. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ही झटपट अगदी पाच मिनिटात होणारी कढी करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. Thank you.